हॅलो गाईज, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मी स्वागत करतो. आता आपलं व्हिडिओ म्हणजे चांगला होणार आहे. आज मस्त मी इकडं टाईम काढून आलो आहे आणि मस्त व्हिडिओ होणार आहे, तरी पण सगळ्यांनी पहा. तर मित्रांनो, हे बघा, इकडं आलो आहे मी आणि हे आहे गवात. तर मित्रांनो, आज मस्त वारं सुटलं, इकून काही क्लिअर व्हिडिओ येत नाही आणि इकून आल्याशिवाय राहत नाही, म्हणजे इकून व्हिडिओ एकदम येतो क्लिअर, याचं नाव आहे क्लिअरिटी. तर आपण एक मिनटं मी कॅमेरा पुसतो. हे बघा मित्रांनो, आत्ताच मी एवढ्यात कॅमेरा पुसलेला आहे आणि कसा वाटतो, एकदम मस्त कॅमेरा वाटतोय. आणि हाय मित्रांनो, सर्वांचं एकदा मनपूर्वक मी स्वागत करतो. आणि मी आलेलो इकडं मस्त वातावरणात, वारं बिरं सगळं एकदम एकदम भारी सुटलेलं आहे. भारी म्हणजे एकदमच भारी, झापूक झुपूक. आणि मित्रांनो, आपल्याला असे व्हिडिओ बनवायचे आहेत की जेणेकरून तुम्ही हसला पाहिजेत, डिप्रेशनमध्ये गेला पाहिजेत आणि विचार पण केला पाहिजे. असे व्हिडिओ काय झालं ना या यूट्यूब चॅनलवर आपल्याला बनवायचे. काय झालं ना हे, अगं बाबो, काय झालं ना हे या यूट्यूब चॅनलवर आपल्याला प्रत्येक व्हिडिओ टाकायचे, हसायचे, याचे त्याचे प्रत्येक. तुम्ही फक्त साथ द्या मला आणि आपण भरपूर काही व्हिडिओ बनवू, टाकू याच्यावरती. तर मी इकडं आलो आहे मस्त वातावरणात आणि थोडंसं काय होतं आहे की कंटेंट सापडत नाही, मग कंटेंट नाही सापडला की व्हिडिओ कोणता बनवावा, काय बनवावा, हे मग माणूस आचकत राहतो, म्हणजे घाबरतो. नेमकं आपण आज व्हिडिओ ह्यो टाकला बुवा, उद्याच्याला कोणता टाकावा, परवा दिवशी कोणता टाकावा, का रोज रोज तेच सांगावा, असं माणूस विचार करत राहतो आणि त्याच्यामुळं माणूस व्हिडिओ टाकत नाही रोजची रोज. तुम्ही बघा, जो माणूस रोज व्हिडिओ टाकतो त्याला परिपूर्ण माहिती झालेली असते की आज काय बनवायचं, कोणत्या विषयावर बनवायचं, आज काय दाखवायचं, जे आपले व्ह्युअर्स आहेत किंवा जे आपले मित्र आहेत यांना काय दाखवायचं बुवा आज व्हिडिओमध्ये, हे ते सर्व माहिती जे रोज व्हिडिओ बनवतात, रोज टाकतात, हे त्यांना माहिती झालेलं असतं की आपण रोज काय टाकायचं, यांना दाखवायचं काय. त्यामुळं रोज व्हिडिओ बनवायचे. कारण का तर आज तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर उद्या त्या विषयावरच आपण दुसरा व्हिडिओ बनवू शकतो. जर कॉमेडी आवडत असतील तर आपण कॉमेडीवरच बनवू शकतो आणि जर ब्लॉग आपण टाकले, जर व्ह्यूवर्स येत असले तर आपण तेजच टाकू शकतो. म्हणजे असं रोजची रोज आपण वेगवेगळे व्हिडिओ टाकू शकतो, हे का नाही? तर आपल्याला कंटेंट सापडण्यासाठी आपण रोज रोज टाकू शकतो. तर मित्रांनो, काय चाललं आहे तुमचं, काय नाही? एकदम मस्त थंड हवा सुटली आणि इकडं खाली आलो आहे. तुम्हाला ही दरी दिसत असेल, इकून नाही दिसली तरी इकून दिसेल. हे बघा, मस्त एकदम खतरनाक दरी, वातावरण, पाऊस पाणी सगळं सगळं एकदम कोकणातल्यावानी झालं आहे बघा. नदी खाली वाहती, पुन्हा इकडं सोयाबीन काढायला आलेत, म्हणजे हे सगळं कोकणातल्यावानी झालेलं आहे सीन. इकडून बघा सगळं इकडं पवनचक्क्या असतील मागं, सगळं सगळं एकदम मस्त वातावरण झालं आहे. आता सोयाबीनीचे दिवस आलेत काही दिवसावर, ते बी काढायला आलेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ यासाठी बनवला की रोज व्हिडिओ टाकल्याने काय होतं की आपली बोलण्याची क्षमता वाढते, आपल्याला रोज रोज नवीन काही बोलायला सापडतं आणि रोज आपण नवीन व्हिडिओ टाकल्यामुळं आपल्याला माहिती पण जास्त होते, कुठलीही माहिती जास्त होते. तर हे बघा, मी इकडं आलो आहे आणि काय होतं मित्रांनो, हात पण एकदम असा दुखतोय की लईच. तर आज व्हिडिओ आपण एवढाच बनवला की हे बघा मित्रांनो, मी माझं एक दुसरं एक चॅनल आहे, मी आणि माझे विचार. या चॅनलवर मी भरपूर व्हिडिओ बनवायचो मित्रांनो, भरपूर व्हिडिओ टाकले आणि त्याच्यावर मी माणसांविषयी सगळी माहिती टाकणार होतो. पण काय झालं माहिती का, हे जे काही लोकं असतात मित्रांनो, हे एकतर त्यांना स्वतःला बी काही करायचं नसतं आणि दुसऱ्याला काही करू द्यायचं नसतं. याच्यामुळं मी ते चॅनल बंद केलं. बंद केलं नाही, चालू आहे, पण त्याच्यावर कॉपीराईट आले. मग ते माणसं काय म्हणायला लागले, काय बनवतो तू हे, कशाला टाकतो, उगाच टाईम वेस्ट नको करत जाऊ, कशाला जे नाही तेच काहीतरी कुटाने करायचे, हे ते, म्हणजे असं बोलायला लागले. आणि ते बोलल्यामुळं मी ते चॅनल लक्ष देणं सोडून दिलं, व्हिडिओज बनवणं सोडून दिलं. काय म्हणलं, आपल्याच्याने काही होत नाही, होत नाही असं म्हणल्यापासून माझा कॉन्फिडन्स आहे का सगळा कमी झाला. नाही तो एवढा कॉन्फिडन्स होता ना मला भरपूर. त्या चॅनलवर आपल्याला व्ह्यूज पण येत होते, सगळं सगळं काही बरंच काही असं होत होतं. पण हे तुम्हाला माहीत असेल, लोकं काय म्हणतील या वाक्यावर आपण जे आयुष्य जगतो ना, हे वाक्य ऐकून त्यात लय मोठा फरक आहे मित्रांनो. लोकं काय म्हणतील याचा विचार करण्यापेक्षा आपल्याला काय वाटतंय याचा विचार करायचा. लोकं देवाला पण नावं ठेवतात, ठेवतात का नाही? मग आपण तर माणूस आहोत, आपल्याला तर ठेवणारच. जसं आपल्याला वाटतंय तसंच आपण करायचं मित्रांनो, लोकांचं ऐकायचं नाही. लोक कोणाला पण चांगलं करू द्या त्याला नावं ठेवणार, वाईट करू द्या त्याला नावं ठेवणार. म्हणजे लोकांचं असं हे भ्रम आहे मित्रांनो. एकतर आपण स्वतःला चांगलं म्हणून घ्यायचं नाही आणि दुसऱ्याला चांगलं म्हणायचं नाही. सतत काही नाही काही चुका काढायच्या, काही नाही काही त्याच्यात दोष काढायचे, म्हणजे त्याला निराश करायचं मित्रांनो. याच्यासाठी मी ते चॅनल थोडंसं हे केलं. मी आज एखादा व्हिडिओ टाकला चांगला की कुणी म्हणणार नाही की अरे बुवा तू असा व्हिडिओ बनवला, कसा बनवला, अजून चांगली बनवजा, असं कुणीच म्हणणार नाही. उलट म्हणणार यार काय बनवतोस ते, आणि त्याच व्हिडिओचे शब्द घ्यायचे आणि आपल्याला रिटर्न बोलायचे. आपल्याला त्यात थोडंसं दुःख वाटतं मित्रांनो, निराश होतो. कारण काय आपण बनवतो एवढं हे करून, धाडस करून, आपल्याला एक तर बोला येत नाही आणि आपण एवढं धाडस करायचं आणि हे आपल्याला नावच ठेवणार. नावं ठेवणारे पाहिजेत, निंदक पाहिजेच मित्रांनो. त्याशिवाय आपल्याला कुठं चूक झाली आणि आपण कुठल्या वळणावर चाललो हे सुद्धा कळत नाही. त्यासाठी माणसाने योग्य मार्गावर चालल्यानंतर अडचणी खूप येतात, पण त्या अडचणीवर मात कशी करायची हे आपण ठरवायचं असतं. नाही तर का त्या अडचणी सोडून द्यायच्या आणि आपलं दुसराच मार्ग एखादा वेगळा सुरू करायचा, हे पण आपणच ठरवावं लागतं. त्यामुळं जर आपल्याला एखादं क्षेत्र आवडलं आणि त्यात जर आपल्याला खूप प्रगती करायची आणि त्याच क्षेत्रात आपल्याला बरं वाटत असलं तर मित्रांनो ते क्षेत्र सोडायचं नाही. लोक काहीही म्हणू द्या, लोक कुणाला काय म्हटले नाहीत. मोठमोठ्या लोकांनासुद्धा लोकांनी नावच ठेवले आणि गरीब लोकांना तर विचारूच नका, कुणी पण नावं ठेवतं. त्यामुळे लोकांचा काही विचार करायचा नाही, स्वतः आपला आपण बघायचं आणि काही म्हणू द्या तरी पण आपलं आपण जगायचं. आपण आपल्याच नादात, काय झालं नाही आणि काय होणार आहे हे आपण आपल्याच नादात मित्रांनो. तर चला बाय मित्रांनो.